सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने गोवंशीय जातीची जनावरे व गोमांस आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. कोपरगाव शहरातील आयशानगर खंदन नाल्याच्या जवळ काटवनात गोवंश जातीचे जनावरे अवैध कत्तलीच्या उद्देशाने निर्दयतेने त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने बांधून ठेवले व तसेच पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जातीच्या जनावरांची धारदार शस्त्राने कत्तल केल्याचे आढळून आले आहे. जवळपास एकूण 4 गोवंशीय जातीची गायी व 1 कारवड, 1 गोरा, त्याबरोबर सुमारे 500 किलो गोमांस असा एकूण 1,90,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. त्याचबरोबर आरोपी नामे शकीद लकीरा बागवान याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरच्या घटनेनंतर पोलीस यंत्रणा ॲक्टिव्ह झाली असून पोलिसांच्या वतीने कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. संगमनेरमध्ये तालुका कृषी अधिकारी भ्रष्ट कारभाराविरोधात खालील मागण्यांसाठी सुरेश कांतीलाल घोलप कृषी पर्यवेक्षक आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांनी सांगितले की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये वारंवार वारंवार अनियमित कारणामुळे कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी, तसेच अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची रीतसर चौकशी व्हावी अशी विविध मागण्यांसाठी ते आमरण उपोषणाला बसले आहेत. त्याचप्रमाणे विशिष्ट ठेकेदाराला सर्व अधिकार कृषी विभाग देत आहे, तर त्यांनी गंभीर आरोप केला आहे. त्यामुळे संगमनेर कृषी अधिकारी प्रवीण गोसावी व इतर कर्मचाऱ्यांवर शासनाने कारवाई करावी या मागणीसाठी संगमनेर प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत.
सर्वात महत्त्वाचा तालुका कृषी अधिकारी संगमनेर प्रवीण गोसाई साहेब आहे आणि त्याच्यानंतर उपविभागीय विलास गायकवाड यांनी चौकशी करावी. मुळातच प्रवीण गोसाई साहेब हे स्वतःच ह्या प्रकरणात असल्यामुळे त्यांची चौकशी तरच यंत्रणा एखादी समिती असेल, कमिटी असेल, त्यांची चौकशी व्हावी आणि सगळ्या गोष्टीतून मार्ग निघावा आणि या शेतकऱ्याला न्याय मिळावा. परंतु न्याय मिळत नाही. अन्न आणि पाण्याशिवाय उपोषण आजपासून सुरुवात झाली आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत चालूच राहणार. मी संगमनेर येथील निंबाळा येथील रहिवासी असून सुरेश कांतीलाल घोलप हे माझं नाव आहे.
पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देत कथित शेअर मार्केट प्रकरणात एजंटकडून फसवणूक झालेले गुंतवणूकदार तसेच नागरिकांनी सोमवारी सकाळी 11च्या सुमारास शेवगाव पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारासमोर ठाण मांडले. शेवगाव ते पैठण रस्त्यावर रस्ता रोको करून संताप व्यक्त केलाय.
श्रीरामपूर शहरातील वार्ड क्रमांक 7 मध्ये राहणाऱ्या विशाल शरद तुपसाखरे यांची मालवाहू रिक्षा अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरून नेले. या प्रकरणी तुपसाखरे यांनी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. ही घटना 1 जून रोजी घडली आहे. तुपसाखरे हे 29 मे रोजी नेवासे येथे माल घेऊन गेले होते. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी वाहन घरासमोर लावले. 2 दिवस त्यांना कोणतेही काम नव्हते. 2 दिवसानंतर आष्टी येथे कामानिमित्त जाण्यासाठी ते घरातून बाहेर पडले असता त्यांना रिक्षा दिसून आली नाही. माल वाहतुकीच्या व्यवसायावर आपण कुटुंब चालवतो. चोरीच्या घटनेमुळे मोठा आघात झाल्याचं तुपसाखरे यांनी सांगितलंय. हुंड्यासाठी छळ केला जात असल्याची तक्रार एका महिलेने अकोले पोलीस ठाण्यात केली. या संदर्भात तपास करणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने त्या महिलेशी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करून प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला. या महिलेने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे या बाबीची तक्रार केल्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याची संगमनेरला बदली करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यात रविवारी वेगवेगळ्या अपघातात 3 जण ठार तर 1 जण जखमी झालाय. ठार झालेल्यांमध्ये 2 पुरुष व 1 महिलेचा समावेश आहे. याबाबत तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की रविवारी सकाळी 8च्या सुमारास मढी बुद्रुक येथे राहुल बापूसाहेब खरनार यांना त्यांच्या राहत्या घरात विद्युत तारांचा स्पर्श झाल्याने ते बेशुद्ध झाले. त्यांना तत्काळ शिर्डी येथे श्री साईबाबा येथे दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पैगंबर हजरत इस्माईल यांच्या बलिदानाची आठवण करून देणारा ईद उल अजहा अर्थात बकरी ईदचा सण शहर व परिसरात मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने ईदगाह मैदानासह शहरातील अनेक मस्जिदींमधून नमाज अदा करण्यात आली. ahmednagar जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पिंपळवाडी चौक येथे छापा घालून सुमारे 1 लाखाची सुगंधी तंबाखू पकडली आहे. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपी गुजरातमधून गुटखा आणत असल्याची माहिती समोर आली आहे. 15 जून रोजी शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहिर यांना ही माहिती मिळाली आहे.
कत्तल करण्याच्या उद्देशाने उपाशी पोटी बांधून ठेवलेल्या गोवंशीय जातीच्या 6 जनावरांची येथे सुटका करण्यात आली आहे. तसेच पत्र्याच्या शेडमध्ये कत्तल केलेली जनावरे व 500 किलो गोमांस जप्त करण्यात आले. आयशानगर भागात खंदक नाल्याच्या कडेला काटवनात झालेल्या या प्रकाराबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन मच्छिंद्र दारकुंडे यांच्या फिर्यादीवरून शकीद लकीरा बागवान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत 1,90,650 रुपये किमतीची लहान मोठी 6 गोवंशीय जातीची जनावरे, 500 किलो गोमांस तसेच कुऱ्हाड, कोयता, सुरा अशी धारदार हत्यारे जप्त करण्यात आली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहेत. सुमारे 1.5 टन गोमांस असलेला जनावरांची हाडे घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप बजरंग दलाच्या गोरक्षकांनी पाठलाग करून सोमवारी पहाटे खडका टोलनाकावर पकडला. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात एक जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.